नमस्कार, मी सुप्रिया Das Backenच्या टिप्स अँड ट्रिक्स सिरीजमध्ये तुमचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत russian nozzle वापरायला. कुणाकुणाचे ट्युलिप्स असे काहीसे होतात, सो मी तुम्हाला सांगते कसं वापरायची. सगळ्यात पहिले क्रीम जे आहे ते तुमचं चांगलं व्हिप करून घ्यायचंय स्टिफ पीक्स येईपर्यंत. स्टिफ पीक्स, सॉफ्ट पीक्स जर तुम्हाला माहिती नसेल तर माझा आधीचा व्हिडिओ नक्की पहा, त्याच्यामध्ये मी एक्सप्लेन केलंय. सेकंड, कपकेकला चांगलं आयसिंगनी कव्हर करून घ्यायचं आहे. सी, मी ते प्रेस केलं, आयसिंग थोडंसं बाहेर आलंय. नॉझल कधीही आयसिंगला टच करायची नाही, हलक्या हाताने प्रेस करायचं आणि वरती आणताना रिलीज. ठीक आहे, हा सगळा गेम प्रेशरचा आहे. खाली टच नाही करायचंय, दाबायचंय, रिलीज. अशा रीतीने तुमचे छानसे नॉझल सॉरी ट्युलिप्स तयार झालेत. सो आजची ही टिप तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की सांगा. तुम्ही ट्युलिप्स ट्राय करा आणि आम्हाला तुमचे फोटोज नक्की पाठवा. Thank you so much.